पैशा बघा, आम्ही का नाही इथं प्लॉटिंग बघायला आलो होतो. आम्ही का नाही इथं प्लॉटिंग बघायला आलो. किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. इतकं जर सुंदर आहे, हिरवं हिरवं शेती आणि काय सांगायचं. मला तर आता का नाही इथंच राहा वाटायला लागले, घरी जाऊच वाटत नाही. हे बघा, वा वंडरफुल.
केवढा मागून घेतला हे पण.
किती सुंदर आहे सर्व शेती. जावा पुढे. हाय गाइस, हेलो, आप सभी का स्वागत है मेरे ब्लॉग चॅनल वरती. गाईस, प्लीज लाईव्हला लाईक करा, नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सुंदर आहे, माहिती आहे का? सगळी शेती आहे. खूप खूप भारी, खूप भारी. हे बघा. ए, पण ह्याचे नाव काय आहे तर आदेश? होय रे. बघा शेती, कसली भारी शेती आहे गाईस. ऊस पण आहे. बघा पपिताचे झाड, सर्व सर्व छान.
ताई, ते माणसं तरी बघायला आले आहेत.
गाईस, कसलं भारी शेती आहे बघा ना. Hi, hello.
Phone लावू का त्या माणसाला मी?
हाय गाईस.
किती लांब आहे ते?
स्टार्टिंगला हाय गाईस. गाईस, किती सुंदर प्लॉटिंग आहे आणि आम्ही का नाही प्लॉट बघायला आलतो. तर हे बघा, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. खूप सुंदर शेती आहे, हिरवीगार, आणि आपण पण इकडेच राहायला येणार आहेत काही दिवसानंतर. तर गिराईक बघा कुणीतरी आपल्या ह्याच्यासाठी, <laughs> किडनी खायची, या किडनीसाठी गिराईक बघा. खूप सुंदर सुंदर शेती ग बाई. बघितलं का? कसलं भारी आहे, कसलं भारी आहे शेती. यार, एकदम झकास. बघा, आम्ही तर नाही शेतात आहोत. वाव, कसलं भारी आहे बघा ऊस. बघितलं का?
अरे बापरे, हे तर लय लांब दिसायला. हा का, हे इकडलं ताई बघितलं का? हे डेव्हलप इकडं आली म्हणून पण आता.
वाव, कसलं भारी शेती आहे.
तुला माहित आहे का कुठं आहे?
Your destination is on the right.
वाघोली इकडे राहिली.
हे काय अभि, लिंबूनीच का काय का?
मेहंदीचे झाड.
नाही बाई.
मग का?
हा बघ, किती लोकेशनवर आलात ना, लगेच बंद झाला. आधी बघ लोकेशन.
काय तिथे म्हणल्यावर लय महाग असतं. 10 लाखाला आहे.
1 लाख द्यायचे ह्यांना जागा आपल्या हातात देणार ते. हा, बाकीचं
वाव, बघा ना, किती सुंदर आहे.
आम्हाला घेतलेला आहे.
वा, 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 वा.